शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्याचा आमचा संकल्प आहे, कारण शेतकऱ्यांना आम्ही ऑलरेडी मोफत वीज दिलेली आहे, पण शेतकऱ्यांची कर्जमाफी आम्ही करतो आहोत आणि त्यासोबत आम्ही भावांतर योजना आणतो आहोत.
कर्जमाफीबद्दल सर्वात मोठी आनंदाची बातमी या ठिकाणी समोर आलेली आहे. शेतकऱ्याची दिवाळी आता गोड होणार आहे. सरकारच्या माध्यमातून मंत्रिमंडळाच्या बैठकीत कर्जमाफीबद्दल अधिकृत घोषणा या ठिकाणी आता करण्यात आली आहे. ती म्हणजे दिवाळीच्या लक्ष्मीपूजना दिवशी शेतकऱ्याची आता कर्जमाफी करण्यात येणार आहे. दिवाळीला शेतकऱ्याचं तोंड या ठिकाणी गोड होणार आहे. सरकार आता शेतकऱ्यांना डबल खुश करणार आहे. दोन ऑगस्ट पी एम किसानचे दोन हजार रुपये शेतकऱ्यांना त्या ठिकाणी सरकारने दिले होते. त्यानंतर सप्टेंबर महिन्याला नमो शेतकरी योजनेचे तुम्हाला दोन हजार रुपये दिले होते बँकेमध्ये आणि पीक विमा दोन हजार बावीस दोन हजार तेवीसचा ते देखील रखडलेला होता. आता काही शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला आहे तर काहींना अजून दोन तीन दिवसामध्ये पीक विमा या ठिकाणी मिळणार आहे. तसेच नुकसान भरपाईकडून सरकारकडून महापुरामध्ये ज्या ज्या शेतकऱ्याचं नुकसान झाले त्यांना देखील आता मदत म्हणजे आठ हजार रुपये म्हणजे तुम्हाला तीन एकराला आठ हजार रुपये मिळणार आहेत आणि सरकार पूर्णपणे शेतकऱ्याच्या पाठीशी असल्याचं आपल्याला पाहायला मिळते. त्यातच एक महत्त्वाची घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे, ती म्हणजे शेतकऱ्यांना येणाऱ्या दिवाळीच्या लक्ष्मीपूजनाच्या दिवशी लक्ष्मी दिवशी दिवाळीच्या निमित्ताने आता शेतकऱ्याचं तोंड या ठिकाणी गोड होणार आहे. म्हणजेच दोन लाखाची सरसकट आता या ठिकाणी कर्जमाफी होणार असल्याची सगळ्यात मोठी घोषणा या ठिकाणी करण्यात आले. परंतु सर्व शेतकऱ्याची कर्जमाफी या ठिकाणी करण्यात येणार नाही. फक्त या एकवीस जिल्ह्याची कर्जमाफी पहिल्या टप्प्यामध्ये दिवाळीच्या मुहूर्तावर करण्यात येणार आहे. उरलेल्या जिल्ह्यांना थोडी वाट पाहावी लागणार असल्याची सगळ्यात मोठी बातमी या ठिकाणी समोर येत आहे. आता कोणत्या शेतकऱ्याची कर्जमाफी होणार, कोणत्या वर्षापासून ते कोणत्या वर्षापर्यंत कर्जमाफी या ठिकाणी करण्यात येणार आहे, कोणत्या शेतकऱ्यांना कोणत्या नियमानुसार बाहेर काढलं जाणार आहे, याची सविस्तर अपडेट तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही सांगणार आहोत. तसेच महत्त्वाचं म्हणजे कोणत्या बँकांची कर्जमाफी होणार आहे, सर्व सविस्तर अपडेट आता सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी घेतलेल्या शेतकऱ्यासाठी सांगण्यात आलं आहे. आता शेतकऱ्यासाठी सगळ्यात मोठी आनंदाची बातमी म्हणावी लागेल, कारण गेल्या दोन वर्ष झालं कर्जमाफी आज होईल उद्या होईल असे अनेक शेतकरी वाट बघत होते. अखेर सरकारच्या माध्यमातून अधिकृत घोषणा आता या ठिकाणी झालेली आहे. जिल्ह्याची जी कर्जमाफी आहे दिवाळीच्या निमित्ताने होणार आहे. आता कोणत्या जिल्ह्याची कर्जमाफी होणार आहे, कोणत्या शेतकऱ्याची कर्जमाफी होणार आहे, तुम्ही आता लक्ष देऊन नक्की बघायचं आहे. आता दोन हजार पंचवीसमध्ये शेतकऱ्याची कर्जमाफीबद्दल सर्वात मोठी आनंदाचे अपडेट या ठिकाणी आपल्याला समोर आले आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आनंदाची बातमी म्हणावी लागेल, ते म्हणजे राज्यातील सर्व शेतकऱ्यांना सरसकट दोन लाख रुपयाची कर्जमाफी आता दिवाळीला शेतकऱ्याची कर्जमाफी होणार असल्याची मोठे अपडेट या ठिकाणी समोर आलेले आहे. आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घोषणा केली आहे की सगळ्यात महत्त्वाची अपडेट त्यांनी ही पण सांगितली म्हणजे येणाऱ्या दिवाळीच्या लक्ष्मीच्या पूजेला या दिवशी तुम्ही फक्त या एकवीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफीचा फायदा होणार असल्याची सगळ्यात मोठी अपडेट या ठिकाणी समोर आलेली आहे. त्यामुळे आता या एकवीस जिल्ह्यातील शेतकऱ्याचे दोन लाख रुपये या ठिकाणी कर्ज माफ होणार आहे. आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये टोटल छत्तीस जिल्हे आहेत. त्यापैकी छत्तीस जिल्ह्यापैकी फक्त एकवीस जिल्ह्यामध्ये आता या ठिकाणी हे जिल्हे आता पात्र ठरण्यात आलेले आहेत. आता कोणते ठरलेले आहेत, त्यामुळे आता एकवीस जिल्ह्यामध्ये तुमचा जिल्हा आहे का, सर्व कर्ज काढलेल्या शेतकऱ्यांनी लक्ष देऊन बघायचं आहे. आता एकवीस जिल्ह्याची यादी तुम्हाला त्या ठिकाणी समोर आलेली आहे, ती एकदा यादी प्रसिद्धसुद्धा करण्यात आलेली आहे. त्यामध्ये या वीस जिल्ह्याचा समावेश आता त्याच्यामध्ये असणार आहे. आता आपल्या राज्यामध्ये टोटल छत्तीस जिल्हे आहेत. आता छत्तीस जिल्ह्यापैकी पाहिलं गेलं तर सोळा पाहिलं गेलं तर पंधरा जिल्ह्यामध्ये अजून शेतकऱ्यांना वाट पाहावी लागणार आहे. फक्त या एकवीस जिल्ह्यामध्ये कर्जमाफी होणार असल्याची सगळ्यात मोठी अपडेट या ठिकाणी समोर आलेलं आहे. आता कोणत्या एकवीस जिल्ह्याची यादी सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे, आता तुम्हाला लगेच सांगणार आहे. यादीमध्ये तुमचा जिल्हा असेल तर तुमचं दोन लाखापर्यंत कर्ज या ठिकाणी सरसकट त्या ठिकाणी एकवीस जिल्ह्यामध्ये शेतकऱ्याचं कर्ज आता दिवाळीच्या लक्ष्मीपूजनाच्या दिवशी या ठिकाणी पाहायला गेलं तर माफ होणार असल्याची सगळ्यात मोठी अपडेट या ठिकाणी समोर आलेली आहे. आता तुमचा जिल्हा सरकारने निवडलेल्या यादीमध्ये असणार आहे का, सर्व शेतकऱ्यांनी दोन मिनिटे वेळ काढून आता लक्ष देऊन आता त्या ठिकाणी बघायचं आहे. त्याआधी आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस काय म्हणालेत बघा. शेतकऱ्याची कर्जमाफी करण्याचा आमचा पूर्णपणे संकल्प आहे, कारण शेतकऱ्यांनी आम्हाला निवडून दिले, त्यामुळे तर अमुक बात पाहायला गेलं तर भरभरून त्या ठिकाणी मतांनी निवडून दिले असल्यामुळे आपण म्हणजेच आपल्याला निवडून दिले त्यांनीच, त्यामुळे आता आम्ही शेतकऱ्यांना अजिबात विसरणार नाही. शेतकऱ्याची कर्ज आम्ही आता कर्जमाफी ती आता आम्ही दिवाळीला करत आहोतच. आमचा फक्त प्रॉब्लेम असा झाला होता तो म्हणजे लाडकी बहीण योजना काढल्यामुळे आमच्या तिजोरीमध्ये निधी नव्हता, परंतु कालच केंद्र सरकारकडून जवळपास एक लाख हजार कोटी रुपयाचा निधी या ठिकाणी आम्ही मागवून घेतला आहे. त्यामुळे इथून पुढे दिवाळीपर्यंत प्रत्येक शेतकऱ्याची तपासणी करून जे जे शेतकरी गरजू आणि गरीब आहेत त्यांना दोन लाखापर्यंत या ठिकाणी कर्ज काढले, तसेच या एकवीस जिल्ह्यामध्ये त्यांचा नंबर लागतोय तर त्यांची या ठिकाणी कर्जमाफी होणार असल्याची सगळ्यात मोठी अपडेट या ठिकाणी समोर आले आहे. शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी आनंदाची बातमी या ठिकाणी म्हणावी लागेल. त्यामुळे तुमच्यासाठी सगळ्यात मोठी आनंदाची बातमी या ठिकाणी समोर होणार आहे. त्याचं कारण म्हणजे तुमचं आता दिवाळीला या ठिकाणी कर्ज माफ होणार आहे, परंतु या फक्त एकवीस जिल्ह्यामध्ये कर्ज माफ होणार आहे. तसेच सरकारने देखील एक अपडेट दिले आहे, ते म्हणजे जे फक्त गोरगरीब आणि गरजू शेतकऱ्याची या ठिकाणी कर्जमाफी होणार आहे. आता शेतकऱ्यांनी खरंच पीक कर्ज काढलेलं आहे का? कारण आता सरकारने देखील सांगितले की सरकारला देखील लक्षात आलं आहे की काही शेतकऱ्यांनी चुकीच्या मार्गाने पिकासाठी कर्ज काढून ठेवून त्यांनी चैनीच्या वस्तू, गाड्या वगैरे खरेदी केल्याचं आता सरकारला लक्षात आलेलं आहे.
पिकासाठी कर्ज काढलं असं दाखवायचं आणि चुकीच्या मार्गाने त्या ठिकाणी पैसा खर्च करायचा, असे पण काही शेतकरी करत असल्याचं सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी समोर आलेलं आहे. आता सरकारने देखील त्यामुळे आम्ही सर्व शेतकऱ्याची एक समिती स्थापन करणार आहोत. आता आमच्याकडे उरलेले फक्त त्या ठिकाणी जवळपास पंधरा जिल्हे आहेत. आता पाहायला गेलं तर एकवीस जिल्हे यामध्ये आम्ही शेतकरी चौकशी करणार आहोत, तर समिती स्थापन करणार आहोत, कारण आम्हाला देखील कर्जमाफी दिवाळीमाफी दिवाळीमध्ये त्यांना करायचे आहे, कारण शेतकरी आमच्यावर आधीच नाराज आहेत, कारण आम्ही त्या ठिकाणी कर्जमाफी करण्यासाठी लेट झालो आहोत. त्यामुळे दिवाळी दिवाळीला आता खरोखर त्या शेतकऱ्याचं तोंड आम्ही गोड करणार आहोत. म्हणूनच त्यांनी या एकवीस जिल्ह्याची यादी त्या ठिकाणी जाहीर करून टाकलेलं आहे. त्यांनी स्वतः आता एकवीस जिल्ह्याची यादी आता आम्ही वाचून दाखवायलाच मिळतंय. त्यामुळे एकवीस जिल्ह्यामध्ये तुमचा नंबर आहे का तुम्ही लक्षपूर्वक बघायचं आहे. शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी म्हणावं लागेल. आता कोणत्या एकवीस जिल्ह्यामध्ये यादी प्रसिद्ध करण्यात आले, सध्याला जर आपण पाहिलं जे थकीत कर्जदार आणि शेतकऱ्याची संख्या आपण जर पाहायला गेली तर एकूण नव्वद लाख त्या ठिकाणी शेतकऱ्याच्या आसपास त्या ठिकाणी शेतकऱ्याच्या यामध्ये आहेत. त्यांची पाहायला गेलं तर दोन लाख रुपयावरचे कर्ज जे आहे ते आता सरकारच्या माध्यमातून सरसकट माफ करण्यात येणार आहे. निवडणुकीच्या आधी त्यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस निवडणुकीच्या आधी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस होते, कारण निवडणुका झाल्या, भाजपला मतदान चांगलं पडलं आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस बनणार होते. परंतु आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस त्या ठिकाणी बनायच्या आधी कोण मुख्यमंत्री होते तर एकनाथ शिंदेसाहेब होते. त्यावेळी शेतकऱ्यांना आता एकनाथ शिंदेसाहेबांनी आश्वासन दिलं की तुमचं दोन लाखापर्यंत जे सरसकट कर्ज आहे आम्ही ते माफ करू, आणि आव्हानात्मक आता दिवाळीला देखील ते आता जे आश्वासन दिलं होतं ते आता पूर्ण होतं आहे. आता बघा, एकनाथ शिंदे साहेबांनी देखील आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी आता या ठिकाणी बैठक घेऊन अधिकृत घोषणा या ठिकाणी केल्याचं आपल्याला पाहायला मिळते. दिवाळीच्या मुहूर्तामध्ये आता या एकवीस जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांना दोन लाखापर्यंत जे कर्ज आहे आता शेतकरी सरकारच्या माध्यमातून माफ करण्यात येणार असल्याची सगळ्यात मोठी घोषणा या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे. आता तुमचं कर्ज किती माफ होणार आहे, कोणत्या शेतकऱ्याचं कर्ज माफ होणार आहे, आता या एकवीस जिल्ह्यामध्ये पात्र ठरवण्यात आले तर या एकवीस जिल्ह्यामध्ये तुमचा जिल्हा आहे का, तुम्ही आता नक्की लक्ष देऊन बघायचं आहे. तुमचं दोन मिनिटाचं महत्त्वाचं काम बाजूला ठेवा, कारण या एकवीस जिल्ह्यामध्ये जर तुमचा नंबर नसेल तुम्हाला कर्जमाफीचा फायदा आता या ठिकाणी होणार नाही. त्यामुळं आता या एकवीस जिल्ह्याची यादी शासनाने प्रसिद्ध त्या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे. ती तुम्हाला आत्ताही यादीमध्ये जिल्हे वाचून दाखवणार आहे. जर तुमचा जिल्हा या एकवीस जिल्ह्याच्या यादीमध्ये असेल तरच तुम्हाला कर्ज या ठिकाणी तुमचं दोन लाखापर्यंत माफ केलं जाणार आहे. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी व्हिडिओ लक्षपूर्वक बघायचा आहे. तुमचा जिल्हा सरकारने निवडलेल्या वीस जिल्ह्याच्या यादीमध्ये आहे का, सर्वांनी आता लगेच बघायचं आहे. तुम्हाला माहीतच असेल की निवडणुकीच्या आधी ज्यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि तेव्हा एकनाथ शिंदे यांनी अजितदादा पवार तेव्हा देखील उपमुख्यमंत्री होते, त्यावेळी निवडणुकीच्या आधीच त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं की आम्ही निवडून आल्यानंतर शेतकऱ्याचं सर्वसकट कर्ज माफ करू असे देखील त्यांनी सांगितलं होतं. आता बघा, यांची तारीखसुद्धा सरकारच्या माध्यमातून आता जाहीर करण्यात आली, ती म्हणजे लक्ष्मीपूजनाच्या दिवशी तुमचं कर्ज दोन लाखापर्यंत माफ करू असं सांगण्यात देखील या ठिकाणी आलेलं आहे. त्यामुळं राज्यामध्ये छत्तीस जिल्हे आहेत. आता छत्तीस जिल्ह्यापैकी फक्त एकवीस जिल्ह्याची यादी या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे. त्यामुळं तुमचं आता एकवीस जिल्ह्यामध्ये नाव आहे का सर्वांनी लक्ष देऊन बघायचं आहे. आता बघा, आता सगळ्यात पहिला जिल्हा असणार आहे का, तुमचा जिल्हा असणार आहे का एकवीस जिल्ह्याच्या यादीमध्ये, सर्वांनी लक्ष देऊन बघायचं आहे. आता एकवीस जिल्ह्यातील यादीमध्ये दोन लाख रुपयेपर्यंत कर्ज सरकारकडून माफ केलं जाणार आहे. जास्तीत जास्त शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ मिळावा, तसेच जे गरजू शेतकरी आहेत अशा शेतकऱ्यांना याचा लाभ मिळावा म्हणून सरकारकडून प्रस्तावाचा विचार निर्णय करण्यात आलेला आहे. यामध्ये दोन लाखापर्यंतची तुमची कर्जमाफी या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून केली जाणार आहे. आता यामध्ये ज्यांचं उत्पन्न जास्त असेल अशा शेतकऱ्यांना देखील वगळण्यात येणार आहे. मग आता कोणते शेतकरी वगळण्यात येणार आहेत, कोणत्या विविध जिल्ह्यामध्ये दोन लाख रुपयांचं कर्ज माफ केलं जाणार आहे याची डिटेल्स माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे कुठेही व्हिडिओ बंद करू नका, शेवटपर्यंत तुम्हाला एकवीस जिल्ह्याची नावे त्या ठिकाणी जा सांगणार आहे. आणि त्या एकवीस जिल्ह्यामध्ये तुमचा नंबर असेल तर तुम्हाला येत्या दिवाळीच्या लक्ष्मीपूजन दिवशी दोन लाखापर्यंतचं कर्ज तुमचं बँकेचं बँकेतून आता माफ होणार आहे. त्यामुळं जिल्हे पाहिल्याशिवाय व्हिडिओ बंद करू नका, कारण एकवीस जिल्ह्यामध्ये तुमचा जिल्हा असणं अतिशय गरजेचं आहे, अन्यथा तुम्हाला कर्जमाफीचा फायदा होणार नाही. बघा आता कोणत्या शेतकऱ्यांना कर्ज माफ होणार आहे, कोणत्या वीस जिल्ह्यामध्ये कर्जमाफी होणार आहे, बघा दोन मिनिटाच्या आतमध्ये मी तुम्हाला समजावून सांगतो. शेतकरी मित्रांनो, एक दुसरा महत्त्वाचा या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून असे देखील सांगितले ते म्हणजे नियमित कर्ज भरणारे शेतकरी आहेत त्यांचं कुठंतरी या कर्जमाफीमुळे आत्मविश्वास खचू नये यासाठी कर्जमाफीचा त्यांना देखील फायदा झाला पाहिजे. आता बघा, यासाठी सरकारने पंचवीस हजार रुपयाचा बोनस मदत म्हणून या ठिकाणी त्यांना जाहीर करण्यात आल्याची सगळ्यात मोठी बातमी या ठिकाणी समोर आलेली आहे. त्यामुळं हाच प्लॅन आता पुढे घेऊन आता विविध पक्षाकडे आता सरकारचे प्रतिनिधी चंद्रकांतदादा पाटील, स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, हा प्रस्ताव सगळ्या नेत्याकडे मांडलेला आहे, कारण त्यांना पण विचारणं गरजेचं आहे. आता कृषी मंत्र्याकडे सुद्धा हा प्रस्ताव मांडलेला आहे. आता कुठेतरी सर्व पक्षी नेत्यामध्ये सहमत होताना दिसत आहे. यामुळे सरकारच्या माध्यमातून या यामध्ये सगळ्यात मोठी घोषणा करण्यात आलेली आहे. तातडीने आज बैठक त्या ठिकाणी बोलवण्यात आलेली आहे. यामध्ये आपल्या राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, एकनाथ शिंदे साहेब यांच्यामध्ये एक महत्त्वाची बैठक कर्जमाफीच्या संदर्भात एक गुपित बैठक झाली आणि यातूनच हा निर्णय घेण्यात आलेला आहे. आता येत्या दिवाळीमध्ये एकवीस जिल्ह्यामध्ये दोन लाखापर्यंतचे कर्ज आहे त्या ठिकाणी माफ केलं जाणार असल्याची सगळ्यात मोठी माहिती या ठिकाणी समोर आलेली आहे. त्यामुळे एकवीस जिल्ह्यामध्ये तुमचा जिल्हा आहे का सर्व शेतकऱ्यांनी लक्षपूर्वक बघायचं आहे. तुम्हाला या जिल्ह्याची यादी पटपट त्या एकवीस जिल्ह्याची नावे तुम्हाला या ठिकाणी वाचून दाखवणार आहे. मग शेतकरी मित्रांनो, अजून एक महत्त्वाचे अपडेट समोर आले आहे. आता सर्व शेतकऱ्याची पात्रता सरकारकडून तपासली जाणार आहे. आता या पात्रतेमध्ये तुम्ही जर बसलात तुम्हाला या कर्जमाफीचा फायदा जास्तीत जास्त तुम्हाला होणार आहे. तुम्हाला जर वीस जिल्ह्याचा नंबर असेल त्यामुळं सरकारने आता सगळ्यात जास्त फायदा तुम्हाला होणार आहे. त्यामुळं सगळ्यात मध्ये जे मी आता पात्रतेमध्ये बसताय का नक्की बघायचं आहे. आता शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी होणार लागेल. तुम्ही जर या कर्जमाफीच्या यादीमध्ये पात्र ठरला तर तुम्हाला लवकरच माफ केलं जाणार तुमचं कर्ज. आता यादीमध्ये तुमचं नाव आहे का ते देखील आता सगळ्यांनी पाहून घ्यायचं आहे. आता बघा, सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे आता दिवाळीला शेतकऱ्याची दिवाळी अखेर गोड होणार, त्यामुळे शेतकऱ्याच्या खात्यामध्ये दिवाळीपर्यंत जे दोन लाखाचं कर्ज आहे ते आता माफ केलं जाणार असल्याची सगळ्यात मोठी माहिती या ठिकाणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडून देण्यात आलेली आहे. त्यामुळं शेतकऱ्यासाठी सगळ्यात मोठी माहिती या ठिकाणी म्हणावं लागेल. आता कोणत्या एकवीस जिल्ह्यामध्ये दोन लाखपर्यंतची सरसकट कर्जमाफी करण्यात येणार आहे. तसेच तुम्हाला कर्जमाफीचा फायदा या ठिकाणी जास्त व्हावा काही सोपे आयडिया देखील तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. येत्या दिवाळीच्या लक्ष्मीपूजनाच्या मुहूर्तावर आता या एकवीस जिल्ह्यामध्ये कर्जमाफ केलं जाणार आहे. आता उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आहेत, आता आपल्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या दोघांनी कर्जमाफीबद्दलचा निर्णय घेतला असून या ठिकाणी पाहायला गेलं तर लवकर शेतकरी शेतकऱ्यांची कर्जमाफी करू असा अंदाज देखील त्यांनी आता दिवाळीपर्यंत करू अशी माहिती देखील आता सरकारने सांगितलेली आहे. त्यामुळं सरकारकडून आता सगळ्यात मोठी आनंदाची बातमी या ठिकाणी समोर आलेली आहे. त्यामुळे आता तुमचं कर्ज माफ होते का हे देखील या ठिकाणी पाहावं लागेल. तुमचं एकवीस जिल्ह्यामध्ये नाव आहे का आणि दिवाळीपर्यंत तुमचं कर्ज माफ केलं जाणार आहे का याची संपूर्ण डिटेल या ठिकाणी पाहिली जाणार आहे. आता कोणत्या एकवीस जिल्ह्याची यादी सांगतो, सर्वांनी आता लक्षपूर्वक बघायचं आहे. तुमचं सरसकट दोन लाखापर्यंतचं कर्ज आहे या ठिकाणी माफ केलं जाणार आहे का याची संपूर्ण डिटेल या व्हिडिओच्या माध्यमातून या ठिकाणी समोर आलेलं आहे. सगळ्यात पहिला जिल्हा घेण्यात आला तो म्हणजे छत्रपती संभाजीनगर. तर या दोन्ही जिल्ह्याची कर्जमाफी सरकारच्या माध्यमातून पहिल्या टप्प्यातून करण्यात आलेली आहे. आता एक सूचना सरकारकडून सांगण्यात आली ते म्हणजे कर्जमाफी होण्यासाठी थोडेच दिवस बाकी आहेत, कारण दिवाळी आता थोडेच दिवस बाकी राहिल्याने दसरा त्या ठिकाणी आलेलाच म्हणायचं आहे आणि दिवाळी लवकरच तुम्हाला येणार आहे. आता थोडे दिवस राहिले आहेत, तुम्हाला पण माहीत आहे. मग यावर काय करू शकते, आता तुम्हाला जे तुमच्या बँका आहेत आता लवकरात लवकर कर्ज भरा आज त्या ठिकाणी सांगू शकतात, परंतु कोणत्याही शेतकऱ्यांनी मनावर घेऊ नका, कारण तुमचे आता कर्ज भरला तर सरकार तुमची कर्जमाफी करणार नाही. त्यानंतर बघा आता पुढचे जिल्हे सांगण्यात आले ते म्हणजे महत्त्वाचं बीड. बीड आणि जालना या जिल्ह्यामध्ये देखील शेतकऱ्याची कर्जमाफी या ठिकाणी करणार असल्याची सगळ्यात मोठी माहिती या ठिकाणी समोर आलेली आहे. त्यानंतरचा बघा पुढचा जिल्हा सांगण्यात आला आहे जळगाव.
जळगाव जिल्ह्यामध्ये देखील आता कर्जमाफी केली जाणार आहे. त्यानंतर रत्नागिरी जिल्ह्यामध्ये देखील आता कर्जमाफी केली जाणार आहे. त्यानंतर रायगड जिल्ह्यामध्ये देखील या ठिकाणी कर्जमाफी केली जाणार असल्याची सगळ्यात मोठी माहिती या ठिकाणी समोर आलेली आहे. आता बघा, त्यानंतरचा जिल्हा आहे तो म्हणजे धुळे. धुळे जिल्ह्याची देखील या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून कर्जमाफी केली जाणार आहे. त्यानंतरचा पुढचा जिल्हा आहे तो म्हणजे अहिल्यानगर. अहिल्यानगर आणि नंदुरबार जिल्हा आहे. या ठिकाणी पुणे जिल्हा आहे, कोल्हापूर जिल्हा आहे, सोलापूर आहे, जालना आहे, सातारा आहे. या ठिकाणी वर्धा, भंडारा या ठिकाणी सगळ्यात चंद्रपूर या महत्त्वाच्या नांदेड, लातूर आणि या जिल्ह्या टप्प्यामध्ये ही आता कर्जमाफी करण्यात येणार आहे. त्यानंतरचा पुढचा जिल्हा आहे तो म्हणजे पुणे. पुणे जिल्ह्यामध्ये देखील शेतकऱ्याची कर्जमाफी करण्यात येणार आहे. त्यानंतरचा पुढचा जिल्हा आहे सोलापूर. सोलापूर जिल्ह्यामध्ये देखील या ठिकाणी कर्जमाफी करण्यात असल्याची सगळ्यात मोठी अपडेट या ठिकाणी सरकारकडून समोर आलेला आहे. आता ही कर्जमाफी होण्याची शक्यता दिवाळीच्या मुहूर्तावर होणार आहे. आता तुम्हाला अशी चर्चा देखील शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. तर तुम्हाला अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी जे आपलं संभाजी अर्जुन तुराई यूट्यूब चॅनल आहे ते यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब देखील करायला विसरू नका.